स्थानिक नागरिकांचा देवकर पानंद परिसर ते कळंबा रोड तिथपर्यंतच्या नागरिकांचा एक गैरसमज करून देण्यात आला होता की हा रस्ता शिवसेनेच्या माध्यमातून थांबवला. वस्तुस्थिती तशी काही नाही, रस्ता थांबवला नसता नाही. या रस्त्याच्या बरोबर खालच्या मार्गातून एक मोठा नाला जातो, त्या नाल्याचं दुरुस्तीकरण किंवा नूतनीकरण काहीही टेंडरमध्ये धरलेलं नाही. जर नाल्याचं पाणी वाहत आलं तर रस्ता पुन्हा बाद होणार होता. हा एक नंबरचा मुद्दा. मुद्दा नंबर दोन, जर कॉन्क्रीटकरण करून रस्ता करणार असाल तर तो रस्ता दर्जेदार हवा, त्या रस्त्यामध्ये मापात पाप नसावं, हे मूळ उद्दिष्ट होतं. आणि जर कॉन्ट्रॅक्टर सरळ काम करणार नसतील, ज्या पद्धतीनं शंभर कोटी रुपये रस्ते, शंभर कोटी निधी या माध्यमातून राजेश क्षीरसागरनी शंभर कोटी रुपये निधी आणला, पण Kolhapur शहर हे खड्डेमुक्त झालं नाही, Kolhapur शहर हे खड्ड्यांनी युक्त झालं. अक्षरशः आता नवदुर्गाच्या दर्शनासाठी पर्यटक महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून येतात. Kolhapur शहरामध्ये येताना खड्ड्यातून यावं लागतं, अक्षरशः होडीतून आल्यासारखं नागरिकांना वाटतं, भाविकांना वाटतं. ही वस्तुस्थिती माहिती असतानाही महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर आणि इतर कोण लोकप्रतिनिधी जे टक्केवारी सम्राट म्हणून घोषित आहेत ते ह्या सगळ्यांच्या संगनमताने ह्या रस्त्याच्या निधीमध्ये गफलत होती. माझी स्थानिक नागरिकांना विनंती राहील आपल्या चॅनलच्या माध्यमातून, रस्ता हा चांगला होणारच, रस्ता दर्जेदार होणार, रस्त्यावर पाणी साचू नये आणि साचलेलं पाणी नागरिकांच्या दारात जाऊ नये यासाठी आजचा आज ना यांना शहर अभियंत्यांना बोलवण्यात आलं होतं. याची दक्षता घ्यावी, याची नोंद घ्यावी. नागरिकांच्या आणखीन काही सूचना असतील, जर संबंधित कॉन्ट्रॅक्टर ऐकत नसेल तर वेळोवेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना किंवा स्थानिक तुमचे जे कोण मंडळाचे कार्यकर्ते, अध्यक्ष, उपाध्यक्ष असतील यांना कळवावं. जोपर्यंत रस्ता दर्जेदार होत नाही, चांगल्या क्वालिटीचा होत नाही, तोपर्यंत shivsena रस्त्यावर उतरून काम करत राहील.
प्रशासनानं काम प्रशासनाला नेहमी काम करायला सांगितलं जातं आणि मग प्रशासन जागा होतं. नेमकी का व्य- अवस्था आहे अशा?
साहेब, महत्वाची महत्वाचा विषय असा आहे, भाजपला निवडणूक नको होते. भाजप पक्ष हा निवडणूक विरहित काम करू इच्छितो. जोपर्यंत महानगरपालिकेचे अधिकारी असो, झेडपीचे अधिकारी असो, महाराष्ट्र राज्य शासनाचे अधिकारी असो, जर आमदार जर शासनाचा असला तर त्याच्यावर अंकुश राहतो. जर नगरसेवकच सभागृहात नसतील तर महानगरपालिकेचे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर ही मोकाट सुटतात आणि नुसते मोकाट सुटत नाहीत, त्यांना मलई जशी पाहिजे तशा पद्धतीने ते खाऊ शकतात. त्यामुळे भाजप या सर्व विकृत प्रवृत्तीला भाजप हा पक्ष जबाबदार आहे. त्यांनी निवडणूक घेतली असती तर अशा पद्धतीचे कॉन्ट्रॅक्टर, अशा पद्धतीचे टक्केवारी सम्राट म्हणजे जे कोण आमदार असेल क्षीरसागर किंवा अन्य त्यांचे, हे तयार झाले नसते. याला जबाबदारी संबंधित पक्ष आहे.
Kolhapur ची बदनामी होते खड्ड्याच्या निमित्तानं, पर्यटक महाराष्ट्रातून येत आहेत आणि ही बदनामी सुरूच आहे. यावर shivsena काय मार्ग काढणार आहे का, यावर काय?
shivsena नेहमी रस्त्यावर उतरून काम करत असते साहेब. जनता उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. भाजपचा गैरकारभार, लोकांचे पक्ष फोडणे, त्या पक्षातील लोकांना जे भ्रष्टाचार आहेत, ज्या अजितदादा पवारांनी हजारो करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला त्यांना सरकारमध्ये सामील करून घ्यायचं, त्यांना वॉशिंग पावडर द्यायची आणि त्यांना पुन्हा स्वच्छ करून आम्ही सरकार चालवतो असं दाखवायचं. एकीकडे देव देश धर्म चालवणारे सरकार आहे म्हणून सांगायचं, पण त्या सरकारमध्ये आता धनुष्यबाणमध्ये आजरेकर नावाची माजी महापौर गेल्या, म्हणजे हा धनुष्यबाण आहे का खान आहे, काय खानांचा धनुष्यबाण आहे? ही प्रवृत्ती जनतेला समजली पाहिजे. ह्यासाठी आमची धडपड आहे. हे बेगडं हिंदुत्ववादी सरकार आहे, यांना फक्त स्वतःच्या परिवाराचा विकास करायचा आहे, देशाचा, धर्माचा आणि राष्ट्राचा नव्हे.
गेले पाच वर्ष नगरपालिकेवर प्रशासकीय सत्ता आहे. असं असताना बऱ्यापैकी ज्या पायाभूत सुविधा आहेत या पायाभूत सुविधा प्रशासनाकडून झालेल्या नाहीत. अशा वेळेस स्थानिक नेते आणि शिवसेनेचे जिल्ह्याचे तडफदार नेते म्हणून याच्यापूर्वीचं आंदोलन आता याच्यामध्ये प्रशासन आपल्या आंदोलनाची दखल घेत नाही असं असं वाटतं का?
साहेब, चार दिवसापूर्वी कलेक्टर ऑफिसमध्ये अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना मी निवेदन दिलं होतं. दसरा महोत्सव जर लोकवर्गणीतून होणार असेल तर ह्या राज्य शासनाला भीक लागली आहे का, असं मी त्यांना बोललो होतो. असं निवेदनातून प्रश्न विचारला. ताबडतोब शिवसेनेच्या आंदोलनाची दखल सन्मान्य पालकमंत्र्यांनी घेतली. प्रकाश आंबेडकरांनी डायरेक्ट दुसऱ्या दिवशी बातमी दिली की दसरा महोत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा करू. म्हणजे याला शिवसेनेचं यजमान आहे ना. आदल्या दिवशी आम्ही अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो, दुसऱ्या दिवशी लगेच पालकमंत्री सावध भूमिकेत येतात. ह्याला शिवसेनेचं आंदोलन म्हणतात. shivsena ज्यावेळी रस्त्यावर उतरते त्यावेळी दखल घेतली जाते. शिवसेनेला टक्केवारी नको आहे, आमच्या पक्षाला दर्जेदार काम हवं.
Thank you.
साहेब, अ, प्रत्येक वेळी असे जे प्रश्न असतात Kolhapur चे, जे नाजूक प्रश्न असतात, त्यावेळी प्रत्येक वेळी रविकिरण इंगवले साहेबच पुढे असतात. मग हे निवडणुकीच्या भविष्याच्या कालावधीत हे सगळे मतदार म्हणून shivsena चा विचार करतील का, असं काय वाटतं तुम्हाला?
राजेश लाटकरांच्या ठिकाणी जर रवी इंगोले यांना तिकीट मिळालं असतं तर ई व्ही एम फोडून निवडून येऊन दाखवलं असतं. ही वस्तुस्थिती आहे. हे ई व्ही एमचं सरकार आहे. हे ना कर्तृत्ववान लोक आहेत. यांच्या जेवढ्या प्रवृत्ती आहेत तेवढ्या यांच्या शरीरामध्ये विकृती लपलेली आहे. क्षीरसागर असो, अन्य कोणी असो, या जिल्ह्याचे पालकमंत्री असो, यांना फक्त आणि फक्त विकास, पण तो कुठला टक्केवारीचा. तुम्ही माहिती काढून बघा ही कोण होती, यांची कार्यपद्धती कार्यप्रणाली काय होती आणि आज यांची आर्थिक सुबत्ता कशी झालेली. म्हणजे याचा अर्थ यांना सत्ता फक्त पैसा मिळवण्यासाठीच पाहिजे आहे. जनतेला मूलभूत सुविधा देणे, जनतेच्या सुविधांची गंभीर दखल घेणे ही यांची मूळ भूमिका नाही. यांना सत्ता आणि पैसा आणि पैशातून सत्ता या दोन्ही गोष्टी हव्या.
असाच आता
बस की बारा महिन्यामधले आठ महिने आठ महिने वजा केले तर चार महिने पाऊस असतो आणि त्यानंतर पुन्हा दोन महिने पाणी साचतं. जर गांधी मैदानाला नावच पूर्वी तळं होतं तर त्या तळ्यासाठी पाच पाच दहा दहा कोटी रुपये निधी आणून राजेश क्षीरसागरांनी काय पराक्रम केला? जर त्या ठिकाणी आहे तसं पाणी आहे तसं पाणी. गांधी मैदानाच्या विकास कामाचा निधी राजेश क्षीरसागर यांनी खरोखर खाल्ला. मी मीडियाच्या समोर बोलते, त्यांच्या धमक असेल त्यांनी कोर्टात जावं. राहिला विषय त्यांचे जिल्हा प्रमुख सुजित चव्हाण, त्यांची व्याख्याच आहे, जाऊ तिथं खाऊ त्यांना म्हणतात सुजित भाऊ, ही त्यांची व्याख्या लक्षात ठेवा. ते जिल्हा प्रमुख असले, जाऊ तिथं खाऊ त्याला म्हणतात सुजित भाऊ. त्यांच्या धमक असेल कोणाच्या दोघांनी मला जरा एकत्र खरोखर बोलवावं. उगाच काय तर मला विचारायचं तुम्ही कधी येणार, मी इथंच उभारलोय. आणि आपल्याला कधी लढाई करायची नाही, तात्विक मतभेद आहेत. तुमच्या नेत्यानं जो निधी काढला त्या निधीच्या बाबतीत बोला. गांधी मैदानाच्या भोवतीनं जी घरं आहेत पन्नास शंभर दीडशे, त्या घराची वस्तुस्थिती बघा. त्या घरामध्ये मच्छर, त्या घरामध्ये चिलटे आणि त्या घरामध्ये आजारांचं साम्राज्य साहेब झालेलं आहे. तिथली लोकं अक्षरशः क्षीरसागरांना शिव्या घालतात, नुसतं प्रचाराला कोणतरी येऊ दे म्हणतात. आणि हे सुजित चव्हाण तिथं जाऊन काहीतरी वाचायचं, स्क्रिप्ट दिलेली असती क्षीरसागरांनी, ती वाचायची. मुळात त्या सुजित चव्हाणांना वाचता येत नाही सरळ. मी मागच्या वेळी देखील बोललो होतो, त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्या प्रेस कॉन्फरन्स हा शब्द इंग्लिशमध्ये सुजित चव्हाणांना लिहिता येतो का?
जर आपल्याला नॉलेज नसेल तर ते या भानगडीत पडणे, टेंडर करा, चार पैसे मिळवा, गाड्या घ्या, मोठं व्हा. मूलभूत सुविधा आणि जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी सुजित चव्हाणांचं आणि राजेश क्षीरसागरांचं सपशेल फेल गेलेले नेतृत्व आहे. हे नेतृत्व फक्त टेंडरमधून पैसे मिळवतात. दुसरा तुमचा मुद्दा शिंदे सरकार किंवा एकनाथ शिंदे येणार आहेत.
पुढच्या महिन्यात.
एकनाथ शिंदे पाचशे वेळा येऊ देत, फक्त एकनाथ शिंदेंना तुमच्या माध्यमातून निरोप द्या, ईव्हीएम मशीन न घेता या सगळ्या सीटा Kolhapur शहरातल्या यांच्या पडणार. फक्त ईव्हीएम मशीन बाजूला पाहिजे. यांच्या धमक नाही. ईव्हीएम सेटअप असेल तर असे पाचशे रवी इंगोले आले तरी पाचशे रवी इंगोले फेल जातील, पण ईव्हीएम नसेल तर ह्या महानगरपालिकेवर आणि Kolhapur जिल्ह्यावर शंभर टक्के shivsena ची मशाल पुन्हा एकदा फडकणार.
अशाच नवनवीन ताज्या आणि ठळक बातम्यासाठी पाहत रहा Lokmanya news digital media channel. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर जरूर करा. धन्यवाद.